रामकृष्ण हरी बोला. छत्रपती शिवाजी महाराज की. वा, जेवले. आपल्या मोहो गावामध्ये अगदी प्रथमतः अगदी प्रथमच एक आगळा वेगळा असा कार्यक्रम या दीपावलीच्या मंगल अशा मुहूर्तावर संपन्न झालेला आहे. या ठिकाणी विशेष असा उपक्रम प्रथमच आपल्या गावात झालेला आहे. गडकिल्ले स्पर्धा आणि रांगोळी स्पर्धा. या ठिकाणी ज्यांना हे सुचलं, ज्यांच्या मनामध्ये हा संकल्प, हा उपक्रम आला, त्यांना धन्यता द्यावी तेवढी थोडीच आहे. या उपक्रमाअंतर्गत आपल्या परंपरेचं जतन, आपल्या ऐतिहासिक वास्तूंचं जतन, आपल्या इतिहासातील गडकिल्ल्यांचा अभ्यास, कारण गडकिल्ले बनवायचे म्हणजे त्यांना यूट्यूबवर व्हिडिओ पाहावे लागले असतील, त्यांना अभ्यास करावा मुलांना करावा लागला असेल, लागला. बऱ्याच दानशूर लोकांनी त्यांना सहकार्य केलेलं आहे. ज्यांच्या मनात हा उपक्रमाला त्यांना पुन्हा पुन्हा एकदा धन्यवाद देतो आणि आपल्या कार्यक्रमाकडे वळतो. या ठिकाणी प्रथमतः या ठिकाणी यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. या ठिकाणी सन्मान होत आहे. प्रवीण म्हात्रे, ग्रामपंचायत सदस्य विलास पाटील, तसेच सामाजिक तसेच आपले बाबा, त्या बाबांना कामासाठी ज्या बक्षीस भाऊ पाटील यांनी दिलेला आहे दोन हजार रुपये असतील तर या. तसेच त्या पहिल्या बक्षीसाठी ट्रॉफीही दिलेली आहे विशाल पाठे आहेत का? दुसरी बक्षीस डॉक्टर सूरज पुंडलिक फडके पंधराशे रुपये. तसेच दुसरी ट्रॉफी दिलीप म्हस्कर यांचा सन्मान झालेला. बक्षीस अरुण धोंडू पाटील एक हजार रुपये या. रामदास पाटील यांनी दिलेला आहे, दिलेले आहे. या असेल तर कोणी ते दानशूर. पहिलं बक्षीस एक मोठं असं मिक्सर आहे, भरत शेठ पाटील यांनी दिलेलं आहे. कोणी आहे का? मोहन रामदास पाटील झालेला आहे. तसेच दुसरं बक्षीस या ठिकाणी काय ते?
कुकर दुसरं बक्षीस रोशन कडव यांनी ते दिलेलं आहे. तिसरं बक्षीस एक प्लेटचा ग्लासचा सेट आहे, ते बक्षीस सतीश म्हात्रे यांनी दिलेलं आहे. म्हणून प्रत्येकाला एक छोटंसं बक्षीस ते दिलेलं आहे प्रवीण शेठ म्हात्रे आणि गोपीनाथ पाठे यांनी. नरेंद्र पाठे यांनी पाचशे रुपये दिलेले आहेत. गोपीनाथ पाठे पाचशे रुपये, तानाजी पाठे दोनशे रुपये, महेंद्र पाठे दोनशे रुपये. धन्यवाद सगळ्यांना. प्रत्येक किल्ल्याचं निरीक्षण केलं आणि प्रत्येक त्या प्रतिकृतीसाठी काही विशेष असे पॉइंट्स असतात. त्या पॉइंट्सनुसार त्या ठिकाणी त्यांना ते मार्क्स दिले जातात. मग त्या ठिकाणी ऐतिहासिक बांधणी बरोबर आहे का, त्या ठिकाणी काही क्रिएटिव्हिटी आहे का, त्या ऐतिहासिक वास्तूमध्ये काही नाविन्य आहे का, त्या ठिकाणी काही आजूबाजूला सौंदर्य काही आहे का, अशा बऱ्याच मुद्द्यांचा विचार त्या ठिकाणी केला जातो. आणि त्या प्रत्येक गोष्टीला पॉइंट असतं. सजावट कशी केलेली आहे, त्या ठिकाणी तोफा कुठे आहेत, त्या ठिकाणी मार्ग कसा आहे की नाही, तर त्या बऱ्याच तीव्र अशी उत्कंठा आहे. कोणाचा पहिला नंबर येईल, कोणाचा दुसरा येईल की नाही, अशी प्रत्येक मुलांच्या मनात उत्कंठा, मुलांच्याच नव्हे तर पालकांच्या मनात ही तीव्र अशी उत्कंठा आहे. मी प्रथमतः रांगोळी स्पर्धा याचं बक्षीस वितरण करतो आणि सहभागी झालेले रांगोळी स्पर्धेमध्ये वीस टोटल स्पर्धक आहेत. त्याच्यामध्ये पहिलं बक्षीस जे आहे सौ ज्योत्स्ना पाठे प्रथम महालक्ष्मी, ज्या या स्टेजवर जी रांगोळी काढलेली आहे पाठे, सौ ज्योत्स्ना पाठे. मी हरिभक्तीपरायण लक्ष्मण महाराज म्हस्कर यांना विनंती करतो की त्यांनी हे पहिलं बक्षीस त्यांना द्यावं. मोहन पाटील सोबत आपण पाहू शकता प्रथम क्रमांक सौ ज्योत्स्ना पाठे यांना दीक्षा दत्तात्रय पाटील द्वितीय पारितोषिक, ज्यांनी कृष्णाची मूर्ती रांगोळीतून साकारलेली आहे. सौ दीक्षा दत्तात्रय पाटील आहेत का कोणी? सौ श्रेया स्वप्नाली कडव तिसरं बक्षीस. स्वप्नाली रसाळ लिहिले कडव, या या चला.
तिसरं पारितोषिक आहे संपूर्ण प्लेट आणि ग्लासचा सेट आहे. आहेत जी जवळजवळ नंबरवर पोहोचलेली आहेत पण नंबरपर्यंत पोहोचलेली नाहीत, अशांना आपण उत्तीर्णता बक्षीस दिलेले आहेत. पहिलं उत्तीर्णता बक्षीस आहे कुमारी कशिश घोंगडे. पहिलं बक्षीस उत्तीर्णार्थ कशिश घोंगडे. इथे इथे गोपीकडे. दुसरं बक्षीस परी विजय मस्कर. कैलास पाटील, प्रिया कैलास पाटील आहेत का? आता सर्वात जास्त उत्कंठा मुलांच्या मनात याबद्दल आहे, गडकिल्ले स्पर्धा सगळे हसायला लागले. पहिलं पारितोषिक जात आहे मुरुड जंजिरा किल्ला कुमार आर्यन यशवंत पाटील. कुमार आर्यन यशवंत पाटील यांना गडकिल्ले स्पर्धेमध्ये प्रथम पारितोषिक मिळालेलं आहे. पहिलं बक्षीस प्रवीण प्रवीण म्हात्रे. गणेश पाटील. द्वितीय पारितोषिक प्रतापगड, ज्यानं सुंदर असे प्रतापगडाची या ठिकाणी प्रतिकृती साकारलेली आहे. कुमार विघ्नेश गणेश पाटील आणि त्यांचे सहकारी. मी दिलीप मस्कर यांना विनंती करतो की ते पंधराशे रुपयाचं द्वितीय पारितोषिक त्यांना द्यावं. कोण असेल येस? त्यांनी स्वतःच्या हाताने ठेवलं. पार्थ महेंद्र पाटील. कुमार पार्थ मोठे डोळे. मी हरिचंद्र कडव आणि मोहन रामदास पाटील यांना विनंती करतो की त्यांनी हे तिसरं पारितोषिक त्यांना द्यावं. तीन बक्षिसांव्यतिरिक्त आपण तीन उत्तेजनार्थ बक्षिसं ठेवलेली होती. तस तसंच याही गडकिल्ले स्पर्धेमध्ये आपण तीन प्रथम, द्वितीय आणि तृतीय असे उत्तेजनार्थ तीन बक्षिसं ठेवलेले आहेत. पहिलं बक्षीस उत्तेजनार्थ मी पुकारतोय कुमार प्रद्युम्न अनिल म्हात्रे. प्रद्युम्न की प्रद्युम्न काय? अनिल म्हात्रे या. पहिलं बक्षीस अरुण पाटील यांना विनंती करतो की त्यांनी ते प्रवीण पाटील, कुमार प्रीत प्रवीण पाटील, दुसरं बक्षीस. मी गोमा म्हात्रे यांना विनंती दिलं का? हा, मी गोमा म्हात्रे यांना विनंती करतो की त्यांनी ते बक्षीस त्यांना द्यावं. तिकडं तिकडं घ्या. कुमार प्रेम पाटील, तिसरं बक्षीस प्रेम पाटील. ज्या एकूण शेहेचाळीस स्पर्धकांनी भाग घेतलेला आहे. रांगोळी स्पर्धेमध्ये वीस स्पर्धक आणि गडकिल्ले स्पर्धेमध्ये सव्वीस स्पर्धक असे एकूण शेहेचाळीस स्पर्धकांनी या स्पर्धेत भाग घेतलेला आहे. कोणालाही नाराज करू नये म्हणून प्रत्येकाला इथं एक छोटंसं बक्षीस दिलं जाईल. मी नाव पुकारेन. हे बक्षीस प्रवीण म्हात्रे आणि गोपीनाथ पाठे यांच्याकडून आलेलं आहे. मी नावं घेतो, पण ज्यांनी आता ही बारा बक्षिसं घेतलेली आहेत त्यांनी प- मी नावं घेतो. नेहा यशवंत पाटील, अनुष्का दत्तात्रय कडव, कशिश घोंगडे, अश्विनी पाठे, पौर्णिमा पाठे, या पटापट या. शेहेचाळीस पाटील. हे रांगोलीवाले सगळे या, कोणतरी लेडीज या आणि द्या. पाटील, सुनीता भोपी, प्रिया कैलास पाटील, कल्याणी म्हात्रे, संगीता पाठे, सानिका पाटील, सीमा पाटील, परी विजय म्हस्कर, ज्योती कडव, दीक्षा दत्तात्रय पाटील, श्रेया व स्वप्नाली कडव, पायल पाटील. चला आता चला. पाटील, प्रीत प्रवीण पाटील, पूर्व उमेश पाटील, विघ्नेश गणेश पाटील, श्रेयश एकनाथ भोपी, राहू दे, राहू दे. आर्यन अनिल पाटील, यश शेळके, अजय पाठे, आख म्हात्रे, आरव म्हात्रे, नरेश पाटील, नील शत्रुघ्न कडव, प्रद्युम्न अनिल म्हात्रे, विहान विजय पाटील, विहान विजय पाटील, सुनील समीर कडव. पुनश्च सर्वांनी सर्व स्पर्धकांचं हार्दिक अभिनंदन. सर्वांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पुढच्या वर्षी पुढच्या वर्षी पुन्हा एकदा एक व्यवस्थितपणे सर्वांचे फॉर्म आधीच भरले जातील. कोणी कोणी भाग घेतलाय ते आम्हाला आधीच कळेल. आज काय झालं की आम्हाला गडकिल्ले शोधावे लागले. असं शोधायला लागू नये म्हणून पुढच्या वर्षी आपण अजून मोठा उपक्रम करू आणि या वर्षीपेक्षा नक्कीच तुम्ही स्पर्धक मोठ्या संख्येने भाग घ्याल आणि मा- अजून मोठ्या प्रकारे त्या ठिकाणी दाद द्याल. धन्यवाद. पुन्हा एकदा सर्वांचं या ठिकाणी आभार मानतो. ज्या ज्या दात्यांनी या ठिकाणी या कार्यक्रमासाठी अ, सहकार्य केलेलं आहे आणि धन्यवाद. कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. धन्यवाद.